नमस्कार, Ignite अकॅडमीत सगळ्यांचं स्वागत. अंगात खाकी वर्दी परिधान करून आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा बाळगत असाल, सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. इयत्ता बारावी पास असाल तर पुढच्या एक दीड महिन्यात फॉर्म सुटतायत, पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. पोलीस भरतीबाबतचे डेली अपडेट आपण घेतोय. इंटरनल प्रोसिजर पोलीस भरतीची खूप जोरदार पद्धतीने सुरू आहे. पोलीस भरतीची सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यातच आता मागच्या दोन तीन दिवसापूर्वी एक पोलीस विभागाला कार्यालयीन आदेश प्राप्त झाला आहे ग्राउंडची डागडुजी करण्याबाबत. त्या संदर्भातला डिटेल अपडेट आपण घेऊया. याच्यातनं आपल्याला एक गोष्ट समजणार आहे, पोलीस भरतीला नेमकी सुरुवात कधी होणार आहे, किती पदांसाठी ही भरती असणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. त्याच्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. पोलीस भरतीसाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरतीचं पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. दोन्ही बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवले, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरन्स सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहता येईल. तेव्हा Ignite अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करा. बघा, महाराष्ट्र शासन गृह विभागाचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन सशस्त्र पोलीस नायगाव यांचं हे पत्र आहे. तेरा सहा दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे. हा एक कार्यालयीन आदेश आहे. आता याच्यामध्ये अगोदर एक संदर्भ दिलेला आहे. तो संदर्भ असा आहे की एकोणतीस पाच दोन हजार चोवीस ला एक बैठक झाली होती नायगावमध्ये. त्या बैठकीच्या अनुषंगानं आता आपल्याला पुढील प्रक्रिया पार पाडायची आहे. काय सांगितले त्यांनी याच्यामध्ये, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना हे पत्र आहे. याच्यामध्ये काय सांगितले बघा, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलातील नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची कामे आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेकरता सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. आता आगामी पोलीस भरतीसाठी हे जे सगळे ग्राउंड आहेत मुंबईमधले, हे सगळ्या ग्राउंडची डागडुजी करून घ्यायला सांगितलेली आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, पोलीस भरतीचे फॉर्म सुटल्यानंतर, फॉर्म भरून झाल्यानंतर पहिली प्रक्रिया असते ग्राउंडची, त्यानंतर असते लेखी परीक्षा. आता हे जरी पत्र मुंबईच्या अनुषंगाने असलं तरी विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातली भरती प्रक्रिया आता ही एकाच दिवसात पार पडते, त्यामुळे हे सगळ्या महाराष्ट्रासाठी ही न्यूज आहे हे लक्षात घ्या. तेव्हा ही आहे पहिली गोष्ट, ग्राउंडची डागडुजी करण्याबाबतच्या सूचना आहेत. आणि दुसरी गोष्ट काय म्हटले बघा खाली, मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगानं सोपवण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. ग्राउंडच्या व्यतिरिक्त आणखी जी काही जबाबदारी दिली जाईल ती जबाबदारी आपण सकारात्मकतेने पार पाडावी अशी सूचना जी आहे ती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिळकत आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक क्रीडा यांना या ठिकाणी दिलेली आहे, हे लक्षात घ्या.
आता विद्यार्थी मित्रांनो, ही आत्ताची अपडेट आहे. आपण मागच्या काही अपडेट पाहिल्या तर बघा ही पंधरा चारची एक अपडेट आहे. काय अपडेट आहे तर बघा, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची पूर्वतयारीची बैठक. आता ही पूर्वतयारीची बैठक कोणी घेतली होती? पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांनी. आता ही बैठक झालेली आहे, कॉन्फरन्सिंग झालेली आहे. त्यानंतर बघा पुढचं आणखी एक अपडेट होतं. बघा हे एक यवतमाळ पोलीस अधीक्षकांचं बिनतारी संदेश आहे. त्यांनी असं सांगितलं की येणारी पोलीस भरती आपण पारदर्शक पद्धतीने करणार आहोत, त्यासाठी आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा करणार आहोत ग्राउंडचं. तेव्हा आपल्या आपल्या ताब्यात असलेली सामग्री म्हणजेच कॅमेरे वगैरे जे आहेत त्या संबंधित पोलीस विभागाकडे ते सगळे सुस्थितीत आहेत का हे बघायचं आहे. काही कॅमेरे चांगले नसतील तर त्यांनी तात्काळ मुख्यालयात जमा करून नवीन कॅमेरे घेऊन जाणे, या संदर्भातला हे एक बिनतारी संदेश होता. याच्यात आपल्याला काय समजतंय की पोलीस भरतीची सगळी जी इंटरनल प्रक्रिया आहे ही खूप जोरदार पद्धतीने काम करते आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ही सगळी प्रक्रिया आता चालू आहे. बघा ही एक बातमी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काय म्हटलं इथं, राज्यात पंधरा सप्टेंबर पासून होणार दहा हजार पोलिसांची भरती. आता ही बातमी आपण बऱ्याचदा पाहिलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने काय सांगितलंय की दहा हजार पेक्षा जास्त पदांची भरती होणार आहे पंधरा सप्टेंबर नंतर. म्हणजेच आता पावसाळा चालू झाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर गणपती गणपती विसर्जनानंतर पंधरा सप्टेंबर पासून आपल्या ह्या भरतीला म्हणजे ग्राउंडला सुरुवात होणार आहे. त्या अगोदरच फॉर्म भरून घेतले जातील. मग फॉर्म कधी भरून घेतले जातील? साधारणतः जुलै महिन्यामध्ये कधीही जाहिरात येऊ शकते. तेव्हा आपल्याकडे अजूनही एक महिन्याचा कालावधी आहे. जुलै महिन्यात फॉर्म भरून झाल्यानंतर सप्टेंबरमध्ये आपल्याला ग्राउंड द्यायचा आहे आणि त्यानंतर एक दीड महिन्यामध्ये आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी ही सगळी भरती प्रक्रिया जी आहे ती चार महिन्यात पूर्ण करायची आहे. एका पदासाठी आपल्याला एकच अर्ज करता येणार आहे, म्हणजे एका संवर्गासाठी एक अर्ज. पोलीस शिपाई असेल त्यासाठी एक अर्ज, एस आर पी एफ असेल त्यासाठी एक अर्ज, ड्रायव्हरसाठी एक अर्ज, म्हणजे असं वेगवेगळ्या संवर्गाला अर्ज करू शकतात, पण एका एका पदासाठी एकच अर्ज करता येईल, हे लक्षात घ्या. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, अजूनही आपल्या हातामध्ये जूनचा अर्धा महिना, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, चार साडेचार महिने आहेत. यामध्ये खूप चांगली तयारी तुमची ग्राउंडची होऊ शकते, यामध्ये खूप चांगली तयारी तुमची लेखी परीक्षेची होऊ शकते. तेव्हा जोरदार तयारी करा, पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. ही भरती झाल्यानंतर पुन्हा नवीन भरती कधी होईल ह्याच्यावरती आपण काही सांगू शकत नाही, कारण ऑलरेडी मागच्या तीन वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भरती झालेली आहे. आता पुन्हा एकदा भरती होते, तेव्हा या संधीचं आपल्याला सोनं करायचंय. तुमची चांगली या प्रक्रियेमध्ये तुम्हाला मदत व्हावी, तुम्हाला चांगलं गायडन्स व्हावं, यासाठी Ignite Academy माध्यमातून ह्या दोन बॅचेस आहेत. एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचेसला Ignite Academy तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येईल. Ignite Academy app download करा, आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करा. मागच्या भरतीला खूप साऱ्या विद्यार्थ्यांना बॅचेसचा फायदा झाला आहे, तेव्हा तुम्हालाही नक्की होईल. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर संपर्क करा. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीच्या नवीन नवीन माहितीसाठी आत्ताच तुम्ही हे जे यूट्यूब चॅनल पाहताय हे Ignite Academy YouTube channel subscribe करा.